मंडळी नमस्कार, स्वागत आहे आपल्या सर्वांचे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. मंडळी, महाराष्ट्रभरातील आगारांची नादुरुस्त असलेल्या बसेस आणि अधिकारी वर्गाची असणारी मानसिकता याबाबत आपण आज चर्चा करणार आहोत. आगारातील बसचे मेंटेनन्स एकदम खालच्या पातळीवर गेलेले आहे. एकही बस व्यवस्थित शेड्यूल पूर्ण करेल की नाही याची अजिबात शाश्वती उरलेली नाही. नियताला बस वेळेवर मिळत नाही. नियोजित नियताला अर्धा अर्धा तास, एक एक तास बस उशिरा दिल्या जातात आणि वरून किमी पूर्ण करण्याची सक्त ताकीद दिली जाते. नियोजित कर्तव्याला बस वेळेवर न मिळाल्यामुळे चालक वाहकांची मानसिकता ढासळली जाते. त्यामुळे याचा त्यांच्या वैयक्तिक जीवनावर परिणाम होतो, तसेच रापच्या उत्पन्नावरही परिणाम होतो. एसटी बसचा मार्गस्थ बिघाड झाल्यानंतर चालक वाहकांना किती समस्येला सामोरे जावे लागते ते विचारूच नका. परंतु फॅनखाली बसून आदेश देणाऱ्या आणि चालक वाहक यांना हेतुपुरस्सर त्रास देणाऱ्या अधिकाऱ्यांना याची काय जाण असणार? बस मार्गस्थ बिघाड झाल्यानंतर अधिकारी फोन उचलत नाही, तोपर्यंत खूप वेळ निघून जातो. उचललाच तर रिलीफ लवकर येत नाही. त्यामुळे प्रवाशांची हेळसांड होते व एसटी प्रवाशांच्या रागाला चालक वाहकांना सामोरे जावे लागते. नियोजित नियताची बस जर प्रवाशांच्या इच्छितस्थळी एक एक तास उशिरा पोहोचत असेल तर प्रवाशी असणाऱ्या एसटीच्या दैवतानं काय करायचं? यामुळे एसटीची प्रतिमा मलिन होत नाही का? का एसटीची प्रतिमा फक्त चालक वाहकामुळेच मलिन होते, असा प्रश्न मनाला पडतो. प्रवासी दैवत फक्त कागदावरच दिसत आहे. प्रवासी दैवत आणि कामगार पालक दिन कशाला, फक्त म्हणण्यापुरते राहिलेले आहे. बस कितीही खराब असू द्या, कितीही अस्वच्छ असू द्या, खिडक्यांच्या काचा तुटलेल्या असू द्या, आसन व्यवस्था तुटलेली असू द्या किंवा सायलन्सरचा धूर बसमध्ये येऊ द्या, तसेच बस मार्गस्थ बिघाड होऊ द्या, यामुळे एसटीची प्रतिमा जनमानसात उंचावते. परंतु चालक वाहकाकडून थोडी जरी चूक झाली तरी एसटीची प्रतिमा मात्र लगेच मलिन होते. कोणत्याही आगारात बाहेरील इतर आगारांच्या बसेस आल्यानंतर त्यांच्या तोंडावर वेगळीच भावना निर्माण होते. 5 मिनिटाचे काम असते, परंतु 2-2 तास बस आगारात थांबवून ठेवायची आणि प्रवाशांची हेळसांड करायची, याला जबाबदार कोण? प्रत्येकाने आपापल्या पगारी एवढे इमानदारीने जरी काम केले तर एसटीला सोन्याचा पत्रा लागल्याशिवाय राहणार नाही. यांत्रिक कर्मचाऱ्यांना योग्य आणि ओरिजिनल स्पेअर पार्टचा पुरवठा केला जात नाही. परिणामी बसची कामे करूनही कालांतराने काही दिवसातच एसटी बस मार्गस्थ बिघाड होते, अशी यांत्रिक कर्मचाऱ्यांमधून ओरड होत आहे. नादुरुस्त बसेस, टायर पंक्चरचे वाढते प्रमाण, वॉटर बॉईल, लोड न घेणे, प्रवाशांची वाढलेली गर्दी, मार्ग तपासनीसांचा चुकीच्या पद्धतीने त्रास, प्रवाशांची चालक वाहकांना मारहाण, दमदाटी, शिवीगाळ यामुळे चालक वाहकांची मानसिकता वारंवार ढासळत चालली आहे. बसमध्ये 80 ते 90 प्रवासी असल्यानंतर बस प्रत्येक थांब्यावर कशी थांबणार? त्यामुळे प्रवासी तक्रार करतात.
आणि वरिष्ठ अधिकारी लगेचच चालक वाहकांना तंबी देतात, परंतु बसची संख्या काही वाढवत नाहीत. याला जबाबदार कोण? गाडी चालवत असताना चालकाला होणारा त्रास, अतिप्रवाशांची गर्दीमुळे वाहकांच्या चुकीच्या पद्धतीने घेतल्या जाणाऱ्या केसेस याचा थेट परिणाम रापच्या उत्पन्नावर होत आहे. एसटीतील काही कर्मचारी बांधवांना तर फुकटची हजेरी लावायची सवय झाली आहे. जसं की आगारातील अधिकारी आणि संघटना पुढाऱ्यांना हाताशी धरायचं आणि दिवस भरून काढायचा. काहींना तर बसमध्ये गर्दीच नको असं वाटतंय, पण पगार मात्र वेळेवर झाला पाहिजे अशी त्यांची मानसिकता असते. याचा वरिष्ठांनी विचार करावा. कसं आहे, चालक वाहक आणि यांत्रिक कर्मचाऱ्यांना पण सहन करण्याची मर्यादा आहे. अधिकाऱ्यांच्या त्रासामुळे अनेक कर्मचाऱ्यांनी आत्महत्या करून त्यांचं कुटुंब उघड्यावर आलेलं आहे. त्यामुळे एसटी महामंडळाचे उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक डॉक्टर माधवजी कुसेकर साहेब आणि अध्यक्ष माननीय भरतशेठ गोगावले साहेब यांना आम्ही या व्हिडिओमार्फत विनंती करतो की चालक वाहकांना, यांत्रिक कर्मचाऱ्यांना योग्य सन्मान देऊन त्यांचा गौरव करावा व त्यांची मानसिकता चांगली बनवून त्यांना उत्पन्न वाढीसाठी प्रोत्साहित करावे. मंडळी, वरील व्हिडिओतील विचार हे बऱ्याच आगाराचे आहेत. या व्हिडिओचा आणि आपल्या आगाराचा काहीही संबंध नाही. तसा संबंध जुळून आल्यावर तो केवळ एक योगायोग समजावा. कोणीही स्वतःवर ओढवून घेऊ नये. जो बेमानी करत असेल त्याच्या मनाला हा व्हिडिओ नक्कीच लागणार हे मात्र निश्चित. तुर्तास थांबतो, पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पाहत राहा एसटी कर्मचाऱ्यांचा आवाज, SACCHIDANAND PURI MSRTC update YouTube channel. धन्यवाद.